या शहराला अनेक वर्ष पाण्याच्या प्रचंड अडचणी होत्या. आणलंच परिस्थिती गेल्यामुळे आपण भुईभरवरनं पद्मसिंह पाटील साहेबांनी अगदी रायगाव आणलं. आणि एक परिस्थिती अशी देखील जेव्हा आपण पुरापळी आणि आंबेहोरवरनं 100-100 टँकरने शहरात आणायचो. स्वाभाविकच आहे की तेव्हाची परिस्थिती आता राहिलेली नाही आहे आणि त्याचं मूळ कारण हे की आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी उजनी धरणामध्ये धाराशिव शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षण करून घेतलं आणि मग UIDSSMT योजनेच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारची मदत घेऊन, राज्य सरकारची मदत घेऊन, MIDCची मदत घेऊन आपण ती योजना जी आहे ती पूर्ण केली. आज पाणी येते ते तिथनं येते, परंतु त्याच्याच बरोबरीने आपण इतर काही पाणी पुरवठ्याच्या योजनांच्या बद्दल आता नियोजन केलेलं आहे आणि योजनाच्या बद्दल जास्त माहिती न देता आज मी इतकंच आपल्याला सांगणार आहे की येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये धाराशिव शहर जिथे 100 टँकरने 20-20 30-30 किलोमीटरवरनं पाणी आणावं लागत होतं, त्या शहराला दररोज 24 तास पाणी देण्याच्या बाबतीतला निर्धार जो आहे तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा जो आहे तो रस्त्याच्या बाबतीत, नालीच्या बाबतीत आणि लाईटच्या बाबतीत. या बाबतीत देखील आपल्याला कल्पना आहे की साधारण 117 कोटी रुपये आणि इतर काही गोष्टी ॲड केल्या तर जवळजवळ 150 कोटी काम आहे पुढच्या काळात. हे समजा 150 जर असतील तर पुढच्या 5 वर्षात किमान या कामांसाठी 300 कोटी तरी उपलब्ध व्हावे या बाबतीतला देखील आम्ही निश्चय केलेला आहे आणि त्या अनुषंगाने हे अधिकचे 300 कोटी रुपये लाईटसाठी, मग त्याच्यामध्ये <clears throat> solar street light हाही विषय असेल, त्याच्यामध्ये रस्ते असतील आणि नाले असतील. तर हा दुसरा निर्धार आपल्या सर्वांच्या समोर मी व्यक्त करतोय, जो जनतेपर्यंत आपण पोचवावा ही विनंती आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो साफसफाईच्या बाबतीमध्ये आणि आपला जो गार्बेज डंप आहे, म्हणजे कचरा जिथे आपण आता टाकतो, काय म्हणतात, कचरा डेपो, डम्पिंग ग्राउंड म्हणा, कचरा डेपो म्हणा, तर आम्ही हा निर्धार केला आहे की साफसफाईच्या बाबतीमध्ये अतिशय अद्ययावत असं इक्विपमेंट, साधन सामुग्री जी आहे ती आणली जाईल, त्याचा वापर केला जाईल आणि कचरा कलेक्ट केल्यानंतर <clears throat> रोजच्या रोज त्याच्यावरती प्रक्रिया होईल, जेणेकरून हे डम्पिंग ग्राउंड किंवा कचऱ्याचे ढीग किंवा डोंगर साचले हा सर्व विषय इतिहास जमा होईल. हा आमचा तिसरा निर्धार आहे.
चौथा विषय असा आहे ज्याच्याबद्दल मी काही महिन्यांपूर्वी बोललो होतो आणि आपण त्याच्याबद्दल काही प्रमाणात कृती देखील केली आहे. 4-4 कोटीचे 2 बगीचे आपण साधारण आपल्या शहरामध्ये मंजूर करून घेतलेत. आता नमो उद्यानच्या माध्यमातून 1 कोटीचा अजून एक बगीचा होतोय. आम्ही असा निर्धार करतोय की पुढच्या 5 वर्षामध्ये 25 कोटी रुपये हे आम्ही केवळ उद्यानांसाठी, केवळ उद्यान आणि वृक्ष लागवड या अनुषंगाने 25 कोटी रुपये येणाऱ्या 5 वर्षामध्ये आणण्याचा आमचा निर्धार राहील. आणि धाराशिव शहर हे मुबलक पाणी आणि मोठ्या प्रमाणात बगीचे असलेलं शहर करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे. पाचवा मुद्दा जो आहे तो आपल्या प्रशासनाच्या बाबतीमध्ये. गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं प्रशासन कशा पद्धतीने चालवलं गेलं. आम्ही आता असं ठरवलंय की पूर्णपणे पारदर्शकता आणली जाईल नगर परिषदेच्या कामकाजामध्ये, भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शक एफिशियंट असं ॲडमिनिस्ट्रेशन करण्याचं आम्ही ठरवलंय. त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करायचा आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जे तंत्रज्ञान वापरतायत आपल्या राज्य सरकारला अजून गतिमान आणि पीपल फ्रेंडली करण्यासाठी, तर ते सर्व तंत्रज्ञान अगदी व्हॉट्सॲपवरती अर्ज करता यावे, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून डॉक्युमेंट्स अपलोड करता यावे, नगर परिषदेमध्ये आम नागरिकाला यायची वेळच पडू नये, शक्यतो यायची वेळच पडू नये, घरी बसल्या बसल्या, ऑफिसमध्ये बसल्या बसल्या त्यांनी त्यांची अडचण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मांडावी आणि ती सोडवली जावी, अशा प्रकारचं प्रशासन इथे उपलब्ध करून देण्याचा देखील आमचा निर्धार आहे. तर हे 5 मुद्दे जे आहेत त्याच्याबद्दल आम्ही कटिबद्ध, वचनबद्ध राहणार आहोत आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत हे 5 विषय पोहोचवण्याच्या अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे. प्रत्येक विषयाच्या साठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे. आम्ही जे काही आधी काम केलेलं आहे तो इतिहास आहे की उजनीवरनं पाणी आपण आणलं. हा इतिहास आहे की आपण अनेक इथे नवीन गोष्टी करण्यासाठी जे काही लागतं, मग आता रेल्वेचा मुद्दा असेल किंवा कौडगाव आणि आपल्या वडगावच्या MIDCचा मुद्दा असेल, आपल्या मेडिकल कॉलेजचा मुद्दा असेल किंवा आपल्या नवीन सिव्हिल हॉस्पिटलचा मुद्दा असेल, आता ITIला आपण जे 50-60 कोटी रुपये उपलब्ध करून देणार आहोत तो मुद्दा असेल, जे काही आपल्या शहराच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासासाठी लागणार आहे ते सर्व उपलब्ध करून देण्याचं आमचं नियोजन आहे. आणि फक्त नियोजन नाही तर अनेक बाबतीत आम्ही कृती केलेली आहे.
आणि क्षमतेच्या बाबतीमध्ये आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स असल्यामुळे आम्ही हे पाच मुद्दे आपल्यासमोर मांडतोय. काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे.